विजय मदने फलटण यांचा सरदार पण गटपास आहे बघा आज.
शिरसवडीकरांच्या रायफल बरोबर पळाला मित्रांनो. सरदार सेमी फायनलसाठी पात्र.
शिरसवडी रायफल संघ पळाले आज.
उमाळवाडीचं बघू शकता, बकासूर सेमी फायनलसाठी पात्र झालाय.
बकासूर आज गटपास आहे बघा. आज माळशेजच्या नाग्या संघ पळालाय.
माळशिरसकरांच्या नाग्याबरोबर पळालाय.
आजच्या मैदानात गटपास आहे बघा. कॉकटेल पण गटपास आहे बघा आज. कळंबीच्या शंभू संघ गाडी पळाली कॉकटेल. पुसेगाव मैदानाचं एक नंबरचं मार्क आहे. आज गटपास आहे बघा मैदानामध्ये.
सेमी फायनलसाठी पात्र झाला.
माळशेजचा नाग्या पण गटपास आहे बघा आज मैदानात.
गाडी एकदम जबरदस्त कशी पळाली गाडी?
आणि आपल्या सगळ्यांचा लाडका बक्या म्हणजे बकासूर सोबत गटपास झालाय बघा आज.
बकासूर आणि नाग्यासोबत गाडी बघू शकता, सेमी फायनलसाठी पात्र. दादा, शुभेच्छा तुम्हाला सेमी फायनलसाठी. सेमी फायनलसाठी पात्र झालाय.
नाशिकचा हरण्या पण गटपास आहे बघा आज.
तर हा आपला पिस्टन 2211 बरोबर पळालाय.
पिस्टन सोबत आहे आज.
एकदम जबरदस्त अशी गाडी पळाली.
पिस्टन सोबत पळाले आज गाडी.
नाशिकवरून आलाय बघू शकता.
पेठ नाक्याचा छोटा राजा पण गटपास आहे बघा आज मैदानात.
हिंद केसरी सुंदर बरोबर गाडी पळाली. मस्त अशी गाडी पळाली आणि सेमी फायनलसाठी दादा, फायनलसाठी तुम्हाला, सेमी फायनलसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
मांगड्याचा सुंदर संघ पळाली गाडी. घाणेकीचा राजा पण गटपास आहे बघा आज मैदानामध्ये.
असं समोरून एक काडकी राजा निमसोडला राडा.
कळंबीचा शंभू गटपास आहे बघा आज मैदानामध्ये. आणि वडकीचा कॉकटेल आहे का नाही, कॉकटेल सोबत गटपास झालाय
प्रकारचं आज सेमी फायनलसाठी पात्र झाली आहे मित्रांनो.
कळंबीचा शंभू.
शुभेच्छा बरं का दादा तुम्हाला.
सुभाष टाटा मांगडे यांचा सुंदर आज गटपास आहे बघा आजच्या मैदानात. शिरसवडीकरांचा रायफल पण गटपास आहे बघा आजच्या मैदानामध्ये. मोलक मैदानी तोफ शिरसवडीची रायफल.